ॲक्च्युली ड्रायफ्रुट्स घेतलेत ना, तर त्याच्यासाठी एक मस्तपैकी मोठा डबा एकच घेऊया ना.
एकच घेऊया.
हम्म, छान वाटतंय.
हीच बरोबर छान वाटते.
हा, मस्त वाटतंय. तर आता सर्व झालेलं आहे शॉपिंग वगैरे.
काय? हो.
स्नेहाने नवीन बॅग घेतली. आता स्नेहा पकोडे फ्राय करायला घेते. बघा कलर बघा असं चेंज झालाय. तर बघा फायनली पकोडा झालेला आहे. चिकन आणि भात. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार, आम्ही इथे बसूनच ब्लॉगला एंड केलेला आहे.
Thank you.
आता आम्ही इथूनच म्हणजे तो ब्लॉग एंड झाला आणि डायरेक्टली आम्ही दुसऱ्या ब्लॉगला आता सुरुवात करतोय. तर आता संध्याकाळचे वाजलेत पाच, संध्याकाळचे पाच वाजलेत आणि सानूचा आता स्कूल सुटायचा टायमिंग झाला, म्हणजे साडेपाचला तिचा स्कूल सुटेल. तर आता मी जातोय सानूला आणायला ना, आणि बघूया आता काय करूया, म्हणजे रेसिपी तर दाखवूच आपण काहीतरी.
हम्म. हो हो. ॲक्च्युली आज आपल्याला खूप सारे काम आहे.
हा, कारण आता ट्रिपचा आपला प्लॅन स्टार्ट आहे.
मला कपडे अल्टरला द्यायचे, कारण उद्या एकच दिवस राहिलाय.
हा, उद्याचा एकच दिवस राहिला आणि आपल्याला शुक्रवारी जायचं आहे.
हो, शुक्रवारी जायचंय, तर आपण जे काही छोटे मोठे वस्तू काही घ्यायचे ते घेऊया, कारण आता आपल्याला पाहिजे ते पाहिजे असं आहे ते.
हा,
<laughs> तर छोटी मोठी शॉपिंग राहिली ते करूया, मार्केटला जाऊया, सँडल बघायची मला, सँडल पण घेणार मस्त.
हम्म हम्म माझे सर्व शॉपिंग वगैरे झाले.
तुमचं झालंय ते सर्व शॉपिंग ना? सानूचा पण आपण सर्व शॉपिंग केली, फक्त माझी राहिली थोडीफार, ते करणार आणि मग बघूया काय करू शकतो.
तर आता सानूला ट्युशनला सोडले आणि आता स्नेहाच्या काही ज्या शॉपिंगच्या दोन चार वस्तू राहिल्या त्या घ्यायच्या आहेत.
हो,
सँडल घ्यायचे आहे ना, कपडे पण दिलेत ना तुझ्या अल्टरला, बघूया.
सँडल बघायची मला. हो,
लेडीज सँडल दाखव ना चांगली.
क्वालिटी चांगली आहे, तुटणार नाही ना? तर आता मला ब्लॅकच आवडते, ब्लॅक कलर. तर हे बघते आणि हे हे बघते, पण याची हील थोडी जास्त वाटते मला ना, पण कम्फर्टेबल पण वाटला पाहिजे.
हा, हम्म
प्लॅटफॉर्म हील नाही आहे क्या आपके पास? एकदम हे वाटतं ना, हीच बरोबर छान वाटते.
हम्म छान वाटतंय. हा, मस्त वाटतंय. तर स्नेहानी सँडल घेतली आठशे रुपयाची ना, आठशे.
हो,
जाता जाता कांदे दिसलेत. कसे आहेत दादा? तीस रुपये किलो. मग हे किती किलो आहेत? पाच किलोचं किती मग? दीडशे. दीडशे रुपये आहेत का? संपलं कांदा आपलं?
संपत आले क्या?
घेऊ का मग?
हा,
हे मीडियम आणि हे मोठे असे का? मग हा वाला मीडियमवालाच घेतो. चांगले आहेत ना सर्व?
हो, कांदा सगळा चांगला, एक काही खराब नाही.
दीडशे रुपयाचं पाच किलो. स्कॅनर आहे दादा. कुठनं आलात दादा? जुन्नर. तेवढे लांबून इथे कांदे विकायला?
राहायला कुठं? अच्छा, इथेच राहतात दादा. भारी आहे, भारी. स्वतःचा बिझनेस आहे. चालेल, चला, thank you. झाले. आता आम्ही आलो मानसी कलेक्शनमध्ये. ॲक्च्युली ड्रायफ्रुट्स घेतलेत ना, तर त्याच्यासाठी एक मस्तपैकी मोठा डबा एकच घेऊया ना.
एकच घेऊया, सर्व एकत्रच ठेवूया, कारण छोटे छोटे ठेवायला जागा पण नाहीये तेवढी ना.
हां हां,
तर याच्यात बघूया ग्रे वाल्या याच्यात, कारण ऑलरेडी आपल्याकडे एक तसा आहे.
कुठल्या ग्रेवाले याच्यात ना? ओके, कितीला आहे? दोनशे साठ रुपये. तसं डिस्काउंट देईल दादा आपल्याला. हा घ्यायचा मग,
हो
हा एक दोन. तर हा एक डबा घेतला आणि हा एक.
बस.
जायचं का?
हा,
चला दादा मग.
Thank you.
तीनशे साठ रुपये किलो. आणि भुशिंग आहे का? हा, पेर पण घेतो. तर फायनली जे जे वस्तू घ्यायचे होते सर्व घेतलेले आहेत. आता फक्त राहिले चिकन घ्यायचं ना, कारण चिकन पकोड्याची रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आम्ही.
हो, सानूला पण खायचे खूप दिवस झाले आणि आज ऑर्डर होती तर तिचं मन केलं की मम्मा मला पण बनवा मग.
हां, चला आता घरी जाऊया. तर आता सर्व झालेलं आहे शॉपिंग वगैरे.
काय? हो,
स्नेहाने नवीन बॅग घेतली फास्ट ट्रॅकची.
येस.
हो बघा, सानू आता लिचूला घेतलंय सानूने. आत्ताच तिला ट्युशनमधनं घेऊन आलो.
म्हणजे माझी न्यू चप्पल, तुझी पण न्यू चप्पल आणली ना आपण काल.
न्यू चप्पल पण घेतली मम्मीने.
अरे ये तर मसाला आहे याच्यात. हम्म, मस्त आहे उलटा, कम्फर्टेबल भेटली मला, अशीच आवडते.
छान आहे ना?
हो
हम्म.
मस्त आहे उलटा ना.
हम्म.
एक साईज मोठी पण घेतली थोडी.
चल मग आता बनवायची रेसिपी.
अरे आता थोडं मला कॅट वॉक करू द्या.
तर आता आम्ही घरी आहोत आणि आता स्नेहा रेसिपी बनवते. कोणती आपली?
Chicken pakoda
chicken pakoda. सर्वात पहिले बघा, चिकन मस्त स्वच्छ धुवून घेतल्यावरती त्याच्यामध्ये लिंबूचा रस पिळलाय स्नेहाने. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. किती चम्मच?
एक आणि थोडासा अर्धा नाही कमी.
अर्धा, अर्ध्यापेक्षा कमी.
हो
आणि मग त्यानंतर हळद आणि मग त्यानंतर हिरवा वाटण. हिरवा वाटणमध्ये आम्ही घेतलेलं आहे आला, लसूण, मिरची आणि कोथिंबीर. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ. हिरवा वाटणचा काय सुगंध आलाय ना, भारी.
हो
आणि मग त्यानंतर शेजवान चटणी एक चम्मच. मग त्यानंतर एक चम्मच डार्क सोया सॉस. आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मसाल्यांमध्ये चिकनला, जे काही आपण इंग्रेडियंट्स घेतलेत त्याच्यामध्ये.
आणि हा आमचा हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. तर हे बघा चांगल्या प्रकारे स्नेहाने मिक्स करून घेतल्यावरती एक अंडा घेतलाय,
आणि फ्रीज मध्ये ठेवले नंतर.
फ्रीजमध्ये ठेवलाय.
नाही नाही, आज नाही ठेवणार.
आणि बघा एक अंडा घेतला या रेसिपीमध्ये आणि एकदम चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
युनिक,
आणि इथे सानवाले
आज थोडं युनिक वाटते ना,
का काहीच युनिक नाही.
युनिक वाटतंय काय?
कारण की मम्मा आज फ्रीज मध्ये नाही टाकत आणि सोया सॉस आणि हे पण टाकलंय नेहमी, बट सोया
ते फ्रीजमध्ये का टाकायचे? ते टाकायची मी नेहमी.
हम्म, हे बघा
सॉस टाकलाय.
हम्म.
चांगल्या प्रकारे एकदम मिक्स केलेलं आहे. सानू काय काय भेटलं तुला किंडर जॉयमध्ये?
काय मला ये ये म्हणलं युनिकॉर्न.
पहिल्यांदा आणि एकदम फर्स्ट टाइम ना तुझ्या आवडीचा टॉईज भेटला तुला.
हा, मला एकदा लहानपणात दोन मिळालेलं, पण ते कुठे गेलं ते ट्रॅफिक वाल्यांना
तेव्हा तू भरपूर छोटी होती. हा, ट्रॅफिकवाल्याने दिलेलं तिने.
ना.
किती छान बघा, मस्त.
क्यूट आहे ती.
हा, तर हे बघा चांगल्या प्रकारे आता मिक्स झालं. याला मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे किती टाइम?
हो, पंधरा वीस मिनिटं बस.
तर बघा चांगल्या प्रकारे आता मॅरिनेशन झालेलं आहे, वीस पंचवीस मिनिटं झालेले आहे. आणि आता हा काय टाकलाय, बेसनचा पीठ टाकलेला आहे वरून.
बेसनचं पीठ.
आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम चांगल्या प्रकारे, जेणेकरून बेसन टाकलंय ना तो चिकनला लागला पाहिजे, कारण याच्यामध्येच आता मजा येणार खायला.
हो. सुगंध आला मस्त याचा.
हम्म, अप्रतिम काय सुगंध, एकच नंबर. आणि इथे आता कढाई ठेवली आणि हा जो तेल तुम्ही बघताय ना, आजच आपण एक ऑर्डर कंप्लीट केली, तो वाला तेल आहे.
दुपार हो, chicken pakoda बनवलेला, मग ते वेस्ट नको होण्यासाठी आपण यूज करतोय परत.
हा, म्हणून आम्ही पण ठरवलं की चला आज chicken pakoda खाऊया.
एकच वेळा करतोय आता, मग हे टाकून देणार, कारण ऍक्च्युली टाकलंच असतं मी, कारण आपण परत परत यूज नाही करत एकदा हीट झालेला, पण आता आपण पण खातोय तर यूज करू शकतो.
हा. हम्म. हो. आणि आता तेल गरम झालेलं आहे आणि आता स्नेहा पकोडे फ्राय करायला घेते. आता पलटी करते, अल्टी पलटी स्नेहा. सुगंध एक नंबरच येते ना पण.
हो,
बघा कलर बघा असं चेंज झालाय. हे बघा फायनली पकोडा झालेला आहे. सानू आले, सानूला chicken pakoda खायचा आहे म्हणून.
इथेच खाऊन टेस्ट करून दाखव.
कुठला पीस घेतलाय?
काय
विंग्स
विंग्स,
मग समजत नाही.
गरम आहे खूप.
विंग्स घेतले. घे स्नेहा, तू पण घे, टेस्ट कर.
खूप गरम आहे.
भरपूर गरम आहे, भारी आहे.
भारी आहे.
अरे वा,
हम्म.
काय
गरम आहे. स्ट्रीटवरची चिकन कसं मिळतंय, कलर करून देतात ते वाला, सेम तसं टेस्ट आला बघा.
हा हा हो बरोबर. पण आपण काही कलर वगैरे काहीच नाही टाकलेलं आहे.
हा, पण मी तसं सांगते की ते ॲडिक्टेड होतात लोक ते खाण्यासाठी की इतकं टेस्टी लागते.
हा हम्म
पण आपला घरगुती मसाला प्लस आपण इन्ग्रेडियंट टाकले तीन चार, तेच इतकं टेस्टी आणि घरात हेल्दी, आपल्या घरातले सनफ्लावर ऑइलमध्ये.
बरोबर. हे बघा कलर पण किती अप्रतिम आला.
हम्म. मस्त, नक्की ट्राय करा.
मसाल्याचा ना
हम्म.
हम्म.
पूर्ण रेसिपी दाखवली, नक्की ट्राय करा. तर आता मी पण टेस्ट करतोय आणि खूप जणांना वाटेल का किचनमध्ये बनवता बनवता खाताय, तर कसं आहे माहिती आहे, आमच्यासाठीच बनवतोय हा आणि आपण कसा हा ब्लॉग ना कंटिन्यू करणार आहोत, म्हणून आता आपल्याला इथे डायरेक्टली आपण हे मी टेस्ट करणार आणि डायरेक्ट उद्या बोलू आपण.
आपल्यासाठीच बनवतो. हम्म. हम्म.
हे बघा किती सुंदर असं झालेलं आहे.
मस्त,
हम्म.
एकच नंबर, सगळ्यांना आवडेल. मुलांसाठी स्पेशल खूप टेस्टी आहे ना.
हा, याच्यावरती जी कोटिंग आहे ना, कोटिंग एवढी टेस्टी लागते ना, एकदम बेस्ट.
हम्म. बेसन आणि सर्व जे आपले मसाल्याचे टेस्ट आहे एकदम छान लागते.
हम्म.
एकदा नक्कीच ट्राय करा रेसिपी.
नक्की ट्राय करा. नमस्कार मित्रांनो, तर आजचा दुसरा दिवस आहे आणि जसं तुम्हाला आता मागच्या म्हणजे ह्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही रेसिपी दाखवली चिकन पकोड्याची, मग नंतर आम्ही हा ब्लॉग ना कंटिन्यू ठेवलेला आहे.
हम्म.
तर आजचा दुसरा दिवस आहे. आता स्नेहा कसं आता आपल्याला ट्रिप प्लॅन केलेला आहे आपण, उद्या आपला म्हणजे आपण जाणार ट्रिपवरती, म्हणजे प्लॅनिंग केली फिरायची, तिकडे जाणार आहोत.
हो.
तर स्नेहाला पार्लरला जायचं आहे आणि मला अजून एकाच टी शर्ट घ्यायची राहिली ना, तर मी आता शॉपिंग करायला जातोय स्नेहाला पार्लरला सोडून.
हो.
तर आता स्नेहाला मी पार्लरला सोडली आहे आणि मला टी शर्ट घ्यायचे आहेत दोन, तर त्या टी शर्ट घेतो, मग नंतर डायरेक्टली घरी जातो जेवायला. डाल बनवली आहे स्नेहाने मस्तपैकी माझ्या आवडीची तिखट डाल. नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्कार. बस मजेत.
तर दादाने आपल्याकडनं लास्ट टाइम मसाला ऑर्डर केला होता आणि या टाइम चार किलो मसाला सांगितला आहे.
चार kilo.
Thank you, thank you so much दादा.
माहेरच्यांनी पण पुन्हा ऑर्डर दिली.
अच्छा अच्छा, असं आहे का?
हा हा, त्यांना आवडला लास्ट टाइमचा.
मग आवडला मसाला?
हा.
मग दादा आपल्या मसाल्याबद्दल आपल्या युट्यूब फॅमिलीला काय बोलणार?
अं, बोलायचं झालं तर मसाल्याबद्दल म्हणजे एकूण एक, म्हणजे काही वेगळा असा मसाला घ्यायची गरजच नाही.
नाही ना, जसं आम्ही बोलतो तसंच ना same.
सगळी सगळं सेम टू सेम, म्हणजे काय उत्तम, म्हणजे भारी चव लागते. मी तर fan झालोय भरपूर.
Thank you, thank you, thank you so much. खरंच खूप छान वाटलं भेटून दादा. चला thank you, आरामात जा.
हो.
नमस्कार दादा, तर दादाने आपल्याकडनं तीन किलो मसाला ऑर्डर केलेला आहे, म्हणजे घ्यायला आलेले आहेत.
नमस्कार.
दादा, तुम्ही लास्ट टाइम पण आपल्याकडनं मसाला घेतलेला, अर्धा किलो घेतलेला.
हा गणपतीमध्ये घेतला होता, एक किलो घेतला होता आणि त्याच्यात चांगला वाटला आम्हाला खायला.
हम्म.
काय तसं एकदम भारी, एकदम मसाला छान वाटला. तर यंदा पण आता असं वाटतंय का मसाला तीन किलो आम्ही मागवावा, कारण आम- आमच्या घरातल्यांना पण आवडलेला आहे मसाला, त्याच्यामुळे त्यांना पण आम्ही अर्धा किलो एक किलो देऊ.
Thank you,
तुमचं पण बिझनेस वाढवण्याचा प्रयत्न करू.
thank you, thank you, thank you so much दादा, तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय.
चालेल चालेल. माझं नाव विंट्या म्हात्रे.
हा
माझं नाव विंट्या म्हात्रे, मी पण एक कलाकारच आहे.
अच्छा, हा तुम्ही सांगितलं होतं ना तुमचा काहीतरी चॅनल आहे.
माझं पण चॅनल आहे.
हा
माझं चॅनलचं नाव विंट्या म्हात्रे आहे. मी एक गायक आहे आणि एका कलाकारा कलाकाराला कलाकाराची कलाकाराला कलाकाराची साथ आहे.
हा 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 कलाकारची साथ आहे. हा बरोबर.
धन्यवाद.
तर नक्की चॅनल चेकआउट करा. आणि आपलं आता तुम्ही जो मसाला ट्राय केलाय, तुम्ही टेस्ट केलाय म्हणून तुम्ही आता तीन किलो तुम्हाला आवडला म्हणून तीन किलो घेतला, मग तुम्हाला काय वाटतंय आपल्या यूट्यूब फॅमिलीने ऑर्डर करायला पाहिजे?
मसाला तीन किलो घेतलेला आहे. ऑर्डर करायलाच पाहिजे, आपल्या कलाकाराला पुढे जायला पाहिजे.
Thank you, thank you so much दादा. चला चला, सावकाश जावा.
चालतं, धन्यवाद. धन्यवाद.
तर आता आम्ही घरी आलो आहोत. पार्लरला स्नेहा गेली होती, झालं सर्व ना.
हम्म.
मी पण दोन टी शर्ट घ्यायला गेलो होतो, दोन टी शर्ट घेऊन आलो. आणि ते सानूसाठी चकास आणि हा आमच्यासाठी चाय. या सर्वांनी चाय पियाला. आणि लिची आणि मँगो बघा कसे बसलेत दोघे जण.
चले ये.
जे आपण काय खाते तेव्हा रिमोट पप्पाला कंपल्सरी असते.
हो, मला टीव्ही बघायला लागते ना.
हम्म.
या सर्वांनी चाय प्यायला.
तर आपण कसं आता ट्रिपला चाललोय तर लिचू मँगोला आपण हर्षद दादाकडे ठेवणार आहोत. ते कसं त्यांची चांगली केअर करतील.
हा
एकदा आपली लिची उडून गेलेली आपण महाकाल बाबांकडे गेलो तेव्हा ना बाबू.
हम्म.
आता नाही जाणार ना तू, राहशील मला माहिती आहे. गुडगल आहे माझी लिची, एकदम गुडगल आहे.
तर पाच दिवसासाठी आपण हर्ष दादाकडे सोडणार आहोत. आता येईल दादा, बोललाय का दहा मिनिटात येईल म्हणून.
भरपूर मिस करते हा लिचू आपल्याला, कारण आम्ही बघितलं जेव्हा पण आम्ही येतो ना ट्रिपवरून एवढा पाणी पिते, एवढा असं वाटतं की तिने पाणीच नाही पिलाय.
हा हम्म.
खूप ती मिस करते.
ऍक्च्युली हे लोक आहेत ना, जे लोकल, ते केअर नाही बरोबर करत.
नाही करत, कारण लिचू उडून गेलेली तेव्हापासून आपण खूप घाबरतो असं ठेवायला, आणि एवढा जीव लावते बघा किती खेळतात.
हा मँगो मँगो मँगो
जाणार तू सोडून जाणार आता जा.
मँगो लिचू. हे बघा हर्ष दादा आला.
पहचाने मेरे को?
हर्षद दादा
पहचाने मेरे को?
हर्षद दादा.
हो.
कैसे हो बेटा तू? भाई बर्ड से बात करना बहुत जरूरी है, बहुत जरूरी है बर्ड से बात करना, नहीं तो फिर बॉन्ड नहीं होता कोई.
ओळख ओळख है, बहुत जरूरी है ना बात करना. हम्म.
आते मेरे साथ तुम छुट्टी के लिए,
<laughs>
समर वेकेशन के लिए? हाँ,
ये थोड़ा ना बाइट करता है. हाँ मतलब पता नहीं ये मैंगो मतलब चेक करता है या पता नहीं, पर ऐसे बाइट जैसे फील
कौन?
मुझे लगता है चेक करता है वो ना कुछ खाने की, क्योंकि
होता है.
मैं भी देखता हूँ, ऑब्जर्व ऑब्जर्व करता हूँ मैं भी.
छोटा है ना वो. हम्म
नॉर्मली क्या, अगर बर्ड का नया फेदर्स आता है ना, तो उन लोग को थोड़ा पेन होता है फेदर्स आने में, तो थोड़ा उन लोग बाइट करते हैं वो टाइम.
हम्म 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 हम्म. असं. तर आता हर्ष दादा आले, तर दादाकडे आपण आपले लिचूला हा, आणि मँगोला पण देऊया.
कारण जेव्हा लास्ट टायमिंगला
दादा सुद्धा बोर्डिंगसाठी बर्ड ठेवतोय.
हाँ भाई,
जेवढा दिवस तुम्हाला ठेवायचं आहे तेवढे दिवस तुम्ही ठेवू शकताय. आता आम्ही चाललो पाच ते सहा दिवसासाठी बाहेर, तर पाच ते सहा दिवस दादाजवळ असणार. दादाचा काही चार्ज असेल ते आपण देऊया.
आणि मग टेन्शन फ्री राहणार ना मेन.
हां, टेन्शन फ्री राहणार, कारण हे बर्ड आहेत म्हणजे लिचू आणि मँगो आहे, आपण दादाकडनंच घेतलंय. तर दादा एकदम ना, दादा कसं म्हणजे जीवावर प्रेम करतोय, असं तुम्हाला दिलाय विकत, आपल्याला विकत दिलाय असं नाही. दादानी पहिलेच सांगितलंय तो मेरे बच्चे है करके.
और भाई वीडियो भी आपको भेजूंगा बीच बीच में मैं कि अपडेट दे रहा हूँ बर्ड क्या कर रहा है, क्या खाना खा रहा है आज,
हा हा हा.
या ना गरम.
तो वीडियो भी भेजूंगा.
आणि जर तुम्हालाही कोणाला तुमच्याजवळ असं बर्ड्स असतील, जर तुम्हाला तुम्ही असं कुठेतरी वेकेंडसाठी बाहेर जाताय चार पाच दिवसासाठी, तर दादाशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. तुम्ही त्यांच्याजवळ बर्ड देऊ शकताय आणि त्यांचा काही चार्ज असेल ते तुम्हाला पे करावं लागेल. आणि जर तुम्हाला बर्डसुद्धा घ्यायचा असतील तरी पण तुम्ही दादाशी कॉन्टॅक्ट करा. आता काही नवीन आलेत की नाही बर्ड?
टॉकिंग बर्ड्स आए, मॉन्क आए और
अच्छा, टॉकिंग बर्ड्स आहेत बघा, चान्स आहे, ट्राय करा बघा, तुम्हाला भेटेल.
टॉकिंग बर्ड्स है, सनकोनियोर भी बहुत सारे आए अभी.
आपण कारण आपण दोन वेळा दादांसोबत व्हिडिओ बनवली, प्राईज नाही सांगितला, कारण प्रॉब्लेम होऊ शकते आपल्या चॅनलला, म्हणून प्राईज नाही सांगितला. बाकी काय तुम्हाला बघायचं असेल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, त्या व्हिडिओ पहिले चेकआउट करा, मग नंतर दादाशी कॉन्टॅक्ट करा आणि प्राईजबद्दल काय बोलायचं असेल ते तुम्ही बोलून घ्या. तर आता
और भाई बोर्डिंग के लिए भी अगर बर्ड देना है किसी को तो मैं पिकअप भी कर लूँगा, मैं खुद आके बर्ड ले लूँगा, खुद आके बर्ड दूंगा आपको,
हां, आता दादा कुठे ना इथे डोंबिवलीला राहतात. मी फक्त फोन करून सांगितलं का आम्हाला बर्ड तुमच्याजवळ सोडून जायचं आहे, तर दादा बघा डोंबिवलीवरनं इथे आला. जसं तुम्ही सुद्धा तुम्हाला जर जा दादाजवळ जायला नाही जमणार ना, तर तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा, दादा येईल डायरेक्ट पिकअप करून घेऊन जाईल.
मैं आके ले लूँगा.
तर चला आता मस्त लिचीला आणि मँगोला सोडूया आपण. लिचू, तर बघा दादाने अशी बॅग आणलेली आहे. आपल्याजवळ हा पण होता, बास्केट आणला होता, पण दादा बोलला की नाही बॅगमध्ये, कारण आता कशी रात्रीची वेळ आहे तर ते बघत बघत जाणार ना बाहेर, तर घाबरणार नाही म्हणून.
अच्छा बच्चा, अच्छा बच्चा, सबसे अच्छा बच्चा. चलो घूमने आएंगे, वेकेशन पे जाएंगे हम लोग.
<laughs>
ओके चलो वेकेशन पे जाएंगे, बोलो बाय.
मँगो. तर आता लिची आणि मँगोला म्हणजे दादाकडे देऊन जवळजवळ दीड तास झाला ना, आणि आता आम्ही जेवायला बसलोय.
हो,
आणि जेवायला बघा असणे आणि काय भारी बनवलेलं आहे,
चिकन अंडी भात.
चिकन अळणी भात, चिकन मटन भात आम्ही खाल्लेला आहे. आणि आता आम्ही जेवायला बसलो, तर या सर्वांनी चिकन अळणी भात खायला या. तर आता आम्ही जेवून घेतोय मस्तपैकी. आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आता ह्या ब्लॉग नंतर तुम्हाला आपले ट्रॅव्हलचे म्हणजे आम्ही कुठे जाणार आहोत ते तुम्हाला ब्लॉगमध्ये नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळेल.
तो पण तुम्ही कमेंट करून सांगा की आम्ही कुठे चाललोय, कारण तुम्ही एक एकाने पण कमेंट करून सांगितलं नाही की म्हणजे गेस पण नाही केला.
हा
तर मी विचार करत होते की कोणीच नाही म्हणजे असा विचार केला की कुठे चाललंय.
हा
तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. याच्या पुढच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला कळेलच की आपण कुठे चाललोय म्हणून.
हा तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि पुढचे ब्लॉग येणार आहेत, मस्त ब्लॉग येणार आहेत तुम्हाला, आणि कंटिन्यू ब्लॉग आता राहणार. आता आपण काल एक ब्लॉग टाकला, आता आज मग उद्या आपण
हो.
सगळे कमेंट करून महाकाल बाबाकडे चाललो.
हो का?
हो का? बघू आता, ते सस्पेन्स आहे कुठे चालले ते.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढाच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Dark soya sauce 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 sauce
Dark
dark soya sauce. सर्वांनी चाय पियाला खारी सोबत, खारी सोबत चाय सोबत टोस्ट.
टोस्ट आहे, बसका टो मस्का टोस्ट.
बस का टोस्ट.
आई जाऊ.
बसका निघला मस्का.